आणि या ज्येष्ठाची कथा नहे सर्वता अयोध्येशी.
एवढं लांब राहायचं म्हणजे की अयोध्येचे त्याला कळाली नाही बातमी, त्याला अयोध्येच्या लोकाला रामाची कळाली नाही पाहिजे.
ऐसे प्रीत करिता तुम्ही म्हणाले अधर्मता, तो अधर्म ठेवा माझी या माता, जो वेदशास्त्रार्था अतिनिंद्य.
काय म्हणली, लोक जी निंदा करतील, अधर्म होईल ती माझ्या मातेवर त्वा, तर मला हेच वचन पाहिजे.
अति निंदेची निंदे टाळी, तेव्हा वाजो माझी या कपाळी. मज निंदिजे लोकी सकळी, ही आवडी नोहाळी डोळेची.
डवाळच आहे म्हणली, तशी माझी लोकांना निंदा करावा, थोरलेला वनाला धाडावा, धाकलीनं गादीवर बसावा.
ऐकुनी तिचे डवाळे राजा सर्वांगे कंटाळे, अश्रुपूर्ण झाले डोळे, होय तत्काळे कंपाय मान.
तिचं ढवळ ऐकून श्री राजा थरथर कापू लागला आणि डोळ्यावर पाणी यायलं.
मन बुद्धीची स्थांतरे नीचे अशी आले शहारे, बैसली इंद्रियाची द्वारे, प्रळे महापुरे धैर्य केले.
असे शहरे अंगावर उभं राहिले, थरथर राजा कापू लागला.
हिचे डोहाळे पुरविता नाश होईल, स्वार्थ परमार्था शेकी न पुरे, नुरे उरी जीविता, सर्वी सर्वता अतिघात.
हेच ढवाळ पुरविल्यावर म्हणले घात होणार आहे असं राजा कंटाळून तिच्या ढवळ्याला बोलू लागले.
ऐशी रायाशी झाली व्यथा, मग तिसी न बोलेची मागुता, अत्यंत वचनोक्ती चित्ता होय निघता कंटाळोनी.
तिला काहीच बोललं नाही दशरथ राजा आणि कंटाळून तिने निघाला तिथून.
सवेची निघे सौमित्रे मंदिरी तवती आली सामुरी, मस्तक ठेविले चरणावरी, आरती करी निंबलोन.
सौमित्रीच्या मालाला आल्यावर अशी सामुरी आली, आरती केली आणि त्याचं दर्शन घेतलं.
आला देखोनी प्राणनाथ जीवी उल्हास अति अद्भुत, आनंदे पूर्ण भरित, प्रेमाचा अत्यंत पुर आला.
प्रेम वाटू लागला, आनंद झाला सौमित्र्याला आणि आरती केली आणि दर्शन घेतलं.
घालून वरासन भक्ती भावे चरण चाळण, करी चरण तीर्थ प्राशन, सुमनादी चंदन यथोक्त.
आसनावर बसविले, पाय धुतले, सुमन चंदन लावलं आणि हात जोडून उभा राहिली.
सुगंध सुवास सुमन माळा घाली, निजनाथाची आगळा जोडल्या करी ते कळा काळा, उभे वेलाळा निकट नादुरी.
फुलाच्या माळा घातल्या, पूजा केली आणि हात जोडून अशी उभा राहिलेला.
गर्भे टवटवीत मुख कमळ, क्षोभे सर्वांग सोजवळ, गर्भ तेजे निज निर्मळ, मिरवे वेलाळ भक्ती भावे.
भक्ती भावानं प्राणनाथाची पूजा केली आणि उभा राहिली आणि भक्तच होता तिच्या उदरामध्ये.
जोची भाव निज नातेसी, तोची भाव समस्तेसी, तेनेची भावे नरपनाथासी, पूजी उलासी समसाम्ये.
असं आनंदानं म्हणले दशरथ राजाची पूजा केली सौमित्रेनं.
भक्ती भाव तिचा वाटा त्याचा उदरी केला साठा, तैसाच रीतीच्या बाहे चेष्टा देख द्रष्टा होनी रावो.
आता तिच्या ढवाळे विचारतो, तिचे ती काय बोलत ते ऐकू.
देखो सौमित्रेचा भाव अत्यंत सुखावला राव, तिचे गर्भाचा निर्वाहो देवादी देवो प्रतिपाळो.
दशरथ राजानं तिचं सेवा बघितल्यावर म्हणला, हिचा देव देवा देव हिच्या गर्भाची सांभाळू.
कै.